पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच समोर आली होती. या घटनेनंतर आता वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केलाय. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी गळफास घेऊन आयुष्य संपवलं होतं. या प्रकरणानंतर आता पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केला होता. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला असून पोलीस कारवाई करत आहेत. मात्र वैष्णवीचे सासरे आणि नवरा अद्यापही फरार असल्यानं वैष्णवीच्या आईवडिलांनी संताप व्यक्त केला आहे. यावर वैष्णवी यांच्या आईने आणि मामाने देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही संशयित आरोपी पाच दिवसांपासून फरार आहेत. या प्रकरणामध्ये नक्कीच राजकीय वरदहस्त असावा असा संशय देखील वैष्णवीच्या वडिलांनी व्यक्त केला आहे. गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, आमच्या लेकीला न्याय हा लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी देखील वैष्णवीच्या वडिलांनी केली आहे. त्यावेळी त्यांनी अजित पवार यांनी केलेल्या विधानाची आठवण देखील करून दिली आहे. अजित पवार लग्नाला आले होते तेव्हा ते एक तास लग्नाला थांबले. लग्न लागल्यावर जेव्हा अजित पवारांनी आशीर्वाद द्यायला पुढे आले होते तेव्हा अजित पवारांनी गाडीकडे बोट करून ते म्हणाले की यांनी मागितली की गाडी नेमकी तुम्ही दिली, हगवणे फॉर्च्युनर गाडी तुम्ही मागितली होती की त्यांनी दिली, हा सवाल अजित पवारांनी केला होता. हे अजित पवारांचं वाक्य होतं असा खुलासा देखील वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केला आहे. माझ्या मुलीला मारत माहेरी आणलं तेव्हा नणंद आणि सासूनं तिला मारहाण केली होती. तिला मारलं तेव्हा मी स्वतः तिच्या नंदेचे पाय धरले, तरी देखील त्यांना दयामाया आली नाही असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अक्षरशः अनावर झाले. माझ्याकडे एक्कावन्न तोळे सोन्याची मागणी केली होती, चांदीच्या भांड्यांची मागणी केली, मी दुसरीकडे गाडी बुक केली होती, पण साखरपुड्यानंतर पाहुणे म्हणाले की मला फॉर्च्युनरच पाहिजे. मी त्यांची ती मागणी देखील मान्य केली. त्यांना ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी मी दिल्या. दिवाळीला अंगठी देखील केली. अशा मागण्या सातत्यानं होत होत्या. काही दोन दिवसांपूर्वी त्यांनी दोन कोटी रुपये मागितले होते असं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलं आहे.